नमस्कार, prana healing and occult science मी सौ poonampatil तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण वॉटर चार्ज करायला बघणार आहोत की वॉटर चार्ज कसं करायचं आणि का करायचं वॉटर चार्ज. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की वॉटर चार्ज का करायचं आहे आपल्याला आणि का वॉटर चार्ज करून प्यायचंय. तर वॉटर चार्ज आपल्या शरीरामध्ये सेव्हन्टी फाय पर्सेंटेज पाणी असतं, म्हणूनच म्हणतात की कधी निगेटिव्ह स्वतःच्या बाबतीत तरी बोलू नये, इतरांना तर बोलूच नाही, पण स्वतःच्या बाबतीत कधीही निगेटिव्ह बोलू नये किंवा कधीही काही अपशब्द स्वतःसाठी काढू नये. कारण भरपूर जण वॉटर चार्ज करून दुसऱ्यांना देतात किंवा वॉटर चार्ज करून घेतात, पण तुम्ही जर स्वतः तुम्हाला वाईट बोलत असाल मग तुमच्या शरीरात जे पाणी आहे ना तेही डिॲक्टिव्ह होईल की किंवा तेही खराब होईल. त्याच्यासाठीच म्हटलं जातं की कधी निगेटिव्ह बोलू नये, कधी वाईट शब्द तोंडातनं काढू नये म्हणून. तर आज आपण वॉटर चार्ज करणार आहोत. वॉटर चार्ज का करून प्यायचं? जे आपण निगेटिव्ह थॉट्स किंवा निगेटिव्ह ऑरामध्ये राहतो, तर मग आपण जर अजून वरून वॉटर चार्ज केलं आणि ते पाणी जर पिलं, कारण पाण्याला आपण पाण्याच्या प्रत्येक थेंबाला आपण प्युरिफाय करून पिणार आहोत. प्युरिफाय म्हणजे प्युरिफायर असतं ते नाही, आपल्याला स्वतःला करायचं आहे. त्याच्यापेक्षा हे कैक पटीने चांगलं आहे. तुम्ही कुठलंही कसंही पाणी पिलं पण त्याच्यात जर कुठली शंका नाही धरली तर पाणी हे तुमच्यासाठी नेहमीच अमृतच राहणार आहे. पण तुम्ही जर ना नको हे पाणी मला असं करेल, हे पाणी खराब असं जर बोलले तर पाणी हे तुम्हाला नुकसानच देणार आहे. तर सो आज आपण बघणार आहोत की वॉटर चार्ज कसं करायचं ते. सगळ्यात अगोदर एक काचेचा ग्लास घ्या. कुठलाही धातू यूज करण्यापेक्षा सहसा करून काचेचा ग्लास बेटर असतो. एका हातावर तुम्हाला असा ग्लास हृदयाच्या समोर धरायचा आहे. कुठला हात खाली ठेवायचा, कुठला हात वरती ठेवायचा असा काहीच प्रॉब्लेम नाही. दोघं हात आपलेच आहेत, दोघं हातातनं एनर्जी सेम आहे, दोघं हातात सेम रक्त वाहतं, दोघं हातामध्ये सेम वॉटर आहे, तर त्याच्यामुळे असं काहीच नाहीये. तर दोघं हात आपलेच आहेत, कुठलाही हात वरती ठेवला, कुठलाही हात खाली ठेवला, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर सो पुढे बघू. जर आपण असा हात खाली घेतला, त्याच्यावर दुसरा हात ठेवायचा आणि म्हणायचं, ए शक्तिशाली परमात्मा, तुझी शक्ती या पाण्याच्या थेंबा थेंबात आहे आणि तुझी शक्ती या पाण्यामध्ये आल्यानंतर तू या पाण्याला प्युरिफाय, प्रॉस्पेरिटी, प्रेम, शक्तिवान. हे परमात्मा, तुझी शक्ती, तुझी प्युरिटी या पाण्यामध्ये उतरलेली आहे. या पाण्याच्या थेंबा थेंबामध्ये तुझी शक्ती प्रसारित झालेली आहे आणि हो, तुझी गुड एनर्जी या पाण्यामध्ये आलेली आहे. आणि हे पाणी आता पाणी नाही तर हे अमृत झालेलं आहे. आणि हे अमृत पिऊन मी माझ्या सभोवतालच्या लोकांना प्रेम, आनंद आणि आदर देणार आहे आणि तोच आदर मी माझ्या स्वतःमध्येही आणणार आहे. हे पाणी पिऊन माझं शरीर मजबूत, सुदृढ आणि आरोग्यदायी राहणार आहे. हे पाणी पिऊन मी प्रत्येक कामासाठी तयार होणार आहे. हे पाणी पिऊन माझं आयुष्य खूप सुंदर होणार आहे, खूप चांगलं होणार आहे. हे देवा, ह्या पाण्यामध्ये तुझी असीम शक्ती येऊ दे आणि माझं शरीर हे सुदृढ होऊ दे. I am a divine soul. I am a perfect healthy woman and man. I am a good soul. I am a best soul. I am a successful woman and man. हे शब्द तुम्हाला बोलायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघाल की ह्या पाण्याची हलकीशी टेस्टही चेंज होईल. कदाचित सुरुवातीला काही दिवस होणार नाही, पण हळूहळू तुम्हाला याची सवय व्हायला लागेल. हळूहळू तुमचाही विश्वास त्याच्यावर बसेल आणि हे पाणी ॲटोमॅटिकली तुम्ही मनापासून चार्ज कराल. सुरुवातीला तुम्हाला थोडं फेक वाटू शकतं, तुम्हाला शंका वाटू शकतात, तर कुठल्याही गोष्टीमध्ये शंका घेऊ नका, कुठल्याही गोष्टीमध्ये किंतु परंतु आणू नका. बिनधास्त करा, बिनधास्त प्या. आणि सहसा करून तुम्ही काय रिच्युअल्स करतायत, तुम्ही काय तोडगे करतायत हे कुणालाही सांगू नका की तुम्ही तुमच्या स्वतःसाठी काय करणार करताय, तुमच्या घरासाठी काय करतायत. नो. आपण आता नेक्स्ट एका व्हिडिओमध्ये घराला प्युरिफाय कसं करायचं, घराची नजर कशी उतरवायची हे बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा की कोणी कोणी हे असं पाणी चार्ज केलं आणि तुम्हाला याचा फरकही जाणवला आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय गजानन.